साडेतीन किलो सोने घेऊन परागंदा झालेल्या दोघांना अटक, तर अद्याप एक फरारी. एलसीबी पथकाची पश्चिम बंगाल येथे कारवाई. आटपाडी गावातील सोन्या चांदीचे व्यापारी प्रसाद जवळे यांनी गौतम दास या आपल्या कामगारांना वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनविण्यासाठी दिले होते. हे सोने घेऊन गौतम दास हा त्याच्या साथीदारांसह पळून गेला होता. पळून गेलेल्या संशयित आरोपींनी सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीचे व्यापारी यांच्याकडून सुमारे 3.5 किलो चोख सोने घेऊन त्यांचे दागिने बनवून देतो असे सांगून सोने घेऊन पळून गेले होते. या प्रकरणातील स्वरूप गोपालदास वय 38, विश्वनाथ गोपालदास वय 40, दोघेही मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल असे अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. या संशयित आरोपींना न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सदरची घटना 24 ऑगस्ट रोजी ते 29 ऑगस्ट रोजीच्या दरम्यान घडलेली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम दास हा अद्याप फरार आहे. याबाबतची फिर्याद प्रसाद भारत जवळे, राहणार पंचायत समितीजवळ आटपाडी यांनी सोने घेऊन पळून जाणाऱ्या आरोपींच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या प्रकरणातील संशयित आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तयार केले होते. एलसीबीच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत सोने चांदीचे दागिने फसवून पळवून घेऊन जाणारे आरोपी पश्चिम बंगाल येथे असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीच्या आधारे संदीप शिंदे यांच्या पथकाने तांत्रिक माहितीच्या आधाराने पश्चिम बंगाल येथे छापा टाकून स्वरूप गोपालदास व विश्वनाथ गोपालदास हे पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांच्या पथकाने त्यांना तातडीने अटक केली. सदर आरोपींना छापा मारून त्यांना ताब्यात घेऊन सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आटपाडी पोलीस ठाण्याकडे संशयित आरोपींना ताब्यात देण्यात आले आहे. या संशयित आरोपींना न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Sagar Tingre, Arun Patil, Hanumant Lohar, Sushil Maske, Prakash Patil, Ajay Bendre, Sunil Jadhav, Vinayak Sutar, captain Gundwade, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.